शेट आमच्या टीम मध्ये आज इन झालेला आहे.
जोरदार टाळ्या.
नो लुक शंभर टक्के मी खाता आता मॅच लागला.
एक बॉल
फिफ्टी मारायचे आज जुचंद्रला.
आणि यानंतर
नव्हता तेवढा तुम्ही जिंकण्याचा आनंद आहे.
राहुल.
तर हॅलो मंडळींना, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre या ब्लॉगमध्ये. आणि आजचा आमचा लाजचा लाजची मॅच आहे आज ना उद्या. त्याच्यानंतर मॅचचा ब्लॉग बन आपण दुसरा काहीतरी बनवू. तर चला आता निघतो, नाईट मॅच आहे जुचंद्रला, डायरेक्ट भेटू मॅचलाच. आता पोहोचलो ग्राउंडवर, अजून आमची पोरा बाकी आहे. अमोलदा मी फक्त पोहोचलो नाही. इकडे स्टंप बघा कसं एल ई डीवालं नीला आया लावल्यान, त्याला लाल भरक लावल्यान. जोरी भेटली ना वाटतं. तरी टुर्नामेंट मस्त आहे ना, नाईटला खेळायला. आजची टुर्नामेंट आहे नाईटची ना, उद्या दिवसा पण आहे. नीट खेळण्याचा प्रयत्न करू आम्ही. आमच्या प्रॅक्टिस करत करत आले मॅचला काही कर म्हणजे झाला. डेंजर आहे ना. किती मारशील आज रन? ए फिफ्टी मारायचे आज, लास्टची टुर्नामेंट आहे इथं.
उद्या उद्या आहे, उद्या.
उद्या डेची नाईटची लास्टची ना.
यंदा नाईट खेळलोच नाही ना तसं पण.
आया पहिली नाईट आहे. अजून पोरं आमची जमतान. पहिली मॅच होती सातची, आठ वाजायला आलं तरी अजून कोण नाही आलं. हळूहळू जमतील. हो हो डेंजर ना. नो लुक डेंजर मारते रे तू. हे शॉर्ट शिकले काय मापल ना? नो लुक काय तुम्ही आवरत लेट या. ए एक बॉल सहा मारशील ना?
जयदीप दा स्पॉन्सर स्पॉन्सर मयंकचे पप्पा.
अरे <laughs> योगांचा बॉल आहे. एक नंबर. एक बॉल सहा. हा फुटले फुटले.
ए डक करते हुए डक
नो लुक मारायला गेला फुटले. म्हणून तर हे शॉर्ट
ए डक करने गया, बॉल जोर से लग गई.
ठीक आहे.
थांब काय
एक बॉलला सहा बॉल छक्का मारीन.
बबन का
चेतन भाऊ नीट घे, नीट घे.
मिल गया विकेट.
छक्का चल, छक्का चल. मारल्या पन्नास.
एक महिन्याची रिचार्ज भेटली. मग मोनीशने लावले ना त्या पाटीलनी.
मॅच जिंकला ना येऊ रूमच पडले खावाला म्हणून दा कमी खाता. आठशे दिवसांच्या क्वालिफाय झालो आम्ही सुपर एट मध्ये.
जबरदस्त एन्जॉयमेंट
परत कवा मॅच आहे इथं एक आहे.
पाटील देखील आजच्या आनंदामध्ये चेतन पाटील आहेत.
काय या? आमचे स्पॉन्सर मयंक एंटरप्राइजेसचे
हा, जयदीप पाटील.
विषय आहे का तुमचा?
बस का भाऊ, मी काल तुमच्या भाऊजीच्या गावात मॅच आहे तुमची.
नक्कीच येऊ आम्ही.
नक्की ना?
मग लास्टची टुर्नामेंट आहे तर शंभर टक्के येऊ.
हा.
जस्ट घरा आलो, खरं जाम मजा आली मॅच खेळायला. जाम खुन्नसमध्ये मॅच होती. शेवटी मॅच जिंकलो ना, टॉप एटमध्ये पोहोचलो. आज पण मॅच आहे टिवरीला, तर डायरेक्ट बॅग बिग बरोबर घेतलं त्याच वस्तीला रेन, कारण की उद्या परत रातचे नाईटला मॅच आहे जुचंद्रला म्हणून. बराच काही बी गुंडिल्ले. ऊन जाम डेंजर आहे ना एकदम. उन्हान आल्या इकडं.
नरेंद्र भारती गोलंदाजी मार्कवर आला.
आता कुठं जरा जरा गोरा परत चाललेलो परत आहे तसा आहे.
टॉस या भावेश जोगळे
ट्रॉफी दहा फुटाची ट्रॉफी आहे. पवन ही जिंकल्यावर नाही माझी कशी
आयवान झाला आपल्याला.
स्कोररच्या भूमिकेमध्ये असतील.
आयवान डंपर मध्ये जाणार नाही. आयवाचा फोटो वाला
हा चेंडू हवेत आहे, चेंडू लॉंग आणि लॉंग ऑफ मध्ये.
पार्सल थम्सअप बिम्सअप जेवून आलो तो काय खुर्च्या असतील मॅचला तर जाम टाईम आहे. मॅच तरी बघून अख्खा पॅक पब्लिक डेंजर आहे आज मॅचला. काय असं उभ्यानच का वाटते खावा लागेल. मस्त मॅच लागले ना, एक माणसाचे कमी होते मॅच आले मॅचला पण
गाली बनी सगळं दिली.
कशी एन्जॉय करता ही संपूर्ण स्पर्धा?
सगळी पोरं आमची.
उत्साह खूप आहे आम्हाला. शेट आमच्या टीम मध्ये आज इन झालेला आहे आणि खूप मजा एन्जॉय करू आम्ही.
शेटची कमी जाम होती ना आल्या नाच.
नक्कीच अं, शुभेच्छा असतील चांगल्या क्रिकेट.
शेट इकडे बघा ना तयार.
बिल्डर आमचा नेक्स्ट
कोल्ड्रिंक्स देखील आहे कल्पेश पाटील यांच्याकडून, दोन्ही टीमला आहेत आणि नक्कीच शुभेच्छा असतील उत्तम बॉईज उत्तम इव्हेंट टीमला देखील.
अरे पण बघा तर.
अंपायर त्यांनी कॅच घेतला होता, रोख रक्कम पाच हजार रुपये. आणि यानंतर पुन्हा एकदा अनाउन्समेंट करतोय, जे प्रेक्षक आहेत त्यांच्याकरताच ऑडियन्स कॅच करता पाच हजार रुपये आहेत. मात्र एकदा विठ्ठल नायर सर करता जोरदार टाळ्या आणि मोहनदादा पाटील यांच्याकरता जोरदार टाळ्या. हे रोख रक्कम आपण पाहू शकता, पाच हजार रुपये. विठ्ठल नायर सर एकच प्रश्न आहे, चांगली अंपायरिंग नेहमी राहिलाय, मात्र एवढं चांगलं आयोजन पाच हजार रुपये मिळाले.
यांचा
मोहनदादा पाटील यांचं कसं कौतुक कराल?
मला जाण्या येण्याचं जेवढं दुःख नव्हता, सुख दुःख नव्हता, तेवढं तुम्ही जिंकण्याचा आनंद आहे.
क्या बात आहे, thank you बोलल्यात थोडक्यात. राहुल राहुल यांनी यायचंय. झाला होता मयूर पाटील आपले कॅश प्राईज घेऊन.
आता मॅच लागेल आमची, डायरेक्ट भेटू पुढं. मधल्यांना कॅच काहीच नाही भेटत. एकदांचे भैया भेटले रबडी तर रबडी पोट भराड येते आता त्या खावं लागेल, काही ऑप्शनच नाही. अख्खा गाव बंद पडले. मातेश्वरी स्पेशल रबडी फालुदा. तुम्ही बराच लवकर बंद करत लावले र,
बारा साडे बारा एक.
तरी पण चालू भेटले जरा बरं वाटतं. मातेश्वरी स्पेशल रबडी. धन्यवाद. इतने टाइम पे बंद बंद केलेला आहे यांनी ना आमच्यासाठी त्यांनी खोलला.
बने गेला.
धन्यवाद भाऊ.
फायनलची मॅच आहे ना, आम्ही तर हारलो ना.
इथे मात्र सुपर होईल आणि इथं धाव आली.
एक बॉलला एक पाहिजे फायनल, एकदम कडक चालू आहे.
बॅटिंग करणारा संघ आदिराजा गाजल पुन्हा एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या या मेगा फायनलचा मॅच करता.
एक बॉल एक, कोण जिंकते तर.
एक बॉल एक ची गरज. हा पुढचा बॉल आणि सुपर ओव्हर होईल. ओ my God, समोरूनच ही एक रन पूर्ण केलंय आणि दोन
ना वर्तक नगरने मारली फायनल ना, आम्ही तिसरा.
मॅच खल्लास केलाय, विन झालाय. ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय गावदेवी एक्सर बोरिवली या टीमने.
रात शेल्लो नाया साहेब उजारले आता. बघ आता सकाळ होले
अभिनंदन टीम, कॉंग्रॅच्युलेशन Mayur Patil and all team.
डेंजर काम ना. झोपा असे बेकार आहे डोलं बघा.
ट्रॉफी घ्यायला पक्का टाईप झाला.
ट्रॉफी एकदम सहा वाजलं
मान्यवरांच्या शुभ हस्ते ठिकाणी जर पाहिलं तर.
येऊ का?
मस्त सकाळ पडली. वाटला नव्हता का सहा वाजून जातील. साडेसहा झाल्यान ना थर्ड पॉईंट मारला आम्ही. एकदम हारलो लय डेंजर.
जाऊन द्या, तरी आमचं शेवट गोडच झालेला आहे.
गोल्डन झाले ट्रॉफीने एंड होते, एंड ऑफ. <laughs>
बाबा बाबा
कचकन लागले बेकार, उलटा लावले.
ते आईचा भारी बीच लाख दिले, बरं तीन हजार घेतलं मग.
मस्त उजरले आता घरात आता आता.
चला मॅच बी झाली ना, हारलो ना. आता उठलं डोलं असून तसं सुचल्यान ना. बरंच जण इतरत होतं का तुझा आजार झाला ना, तू काहीतरी बोललेला का घेऊ आपण, तर नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये बघा का आजार झाला आपण काय घेतो. तिथं तुम्ही काय सांगितलं, आजार झाला काय घेवायचा?
मोठी गाडी.
मोठी गाडी. नक्की काय घेतले पुढच्या ब्लॉगमध्ये बघा नक्कीच. ना यो ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चला बाय बाय.